तिसगाव, तालुका पाथर्डी येथे गेल्या अनेक दिवसांपासून अवैध कत्तलखान्यामध्ये सर्रासपणे गोवंशाची कत्तल केली जात आहे. महाराष्ट्र राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा लागू असतानाही अशा प्रकारे कायद्याचे उल्लंघन होत आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केल्या आहेत. मात्र प्रशासनाकडून केवळ नावापुरती किंवा थातूरमातूर कारवाई केली जाते. ठोस आणि कायमस्वरूपी कारवाई अभावी हे कत्तलखाने पुन्हा सुरू होतात, ज्यामुळे गुन्हेगारांचे धाडस वाढत आहे. या अन्यायाविरुद्ध आणि गोवंशाच्या रक्षणासाठी दिनांक 7 जानेवारी 2026 पासून तालुक्यातील समस्त गोरक्षकांसह ह.भ.प. मुकुंद महाराज जाट देवळेकर आणि तारकेश्वर गडाचे महंत श्री आदिनाथ शास्त्री महाराज हे आमरण उपोषणास बसत आहेत. आणि या आमरण उपोषणास हिंदू जनजागृती समिती आपला जाहीर पाठिंबा सादर करीत आहेत. यावेळेस हिंदू जनजागृती समितीने पुढील मागण्या केल्या आहेत. तिसगाव परिसरातील सर्व अवैध कत्तलखाने त्वरित आणि कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. गोवंश हत्याबंदी कायद्याची कठोर अंमलबजावणी करून संबंधितावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि उपोषणास बसलेले संत आणि गोरक्षांच्या मागण्याकडे दुर्लक्ष न करता प्रशासनाने त्वरित सकारात्मक पावले उचलावीत. हिंदू जनजागृती समितीने या उपोषणास पूर्णतः पाठिंबा जाहीर केला आहे. जर प्रशासनाने यावर लवकरात लवकर ठोस कारवाई केली नाही तर जनक्षोभ निर्माण होईल. तरी या विषयाचे गांभीर्य ओळखून त्वरित कारवाई करावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने केली आहे. आणि तसे निवेदन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक अहिल्यानगर महाराष्ट्र यांना सादर केले आहे. यावेळेस हिंदू जनजागृती समितीचे श्री बापू ठाणगे यांच्या समवेत श्री अजिंक्य गायकवाड, श्री सतीश नाना मोरे, श्री नाना भोरे, श्री भरत शिंदे, श्री अमोल हुंबे, श्री रवींद्र बारसकर, श्री विजय घुगे, श्री दिनेश हुरगुर्डे व श्री रामेश्वर भुकन, समन्वयक हिंदू जनजागृती समिती हे हजर होते.
हर हर महादेव. आज समस्त हिंदुत्ववादी संघटना, हिंदू जनजागृती समिती पदाधिकारी आम्ही तिसगाव येथे जो कत्तलखाना आहे तो बंद व्हावा त्वरित, त्यासाठी आपले संत महंत म्हणजे पूजनीय जाटदेवळकर महाराज, तारकेश्वर गडाचे आदिनाथ महाराज हे उपोषणाला बसले. त्यांना संपूर्ण पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं एकत्र जमलोय. शासनाने संत महंतांच्या आणि आमच्या गोरक्षकांच्या भावना त्वरित लक्षात घेऊन ते कत्तलखाने बंद करावं आणि अवैध रूपात तिथं घराघरांनी जे काही गोमांस विक्रीसाठी ठेवलं जातं त्यासाठी कायमस्वरूपी योजना करावी आणि या गोमातेला संरक्षण द्यावं अशी मागणी करण्यासाठी आज इथं आम्ही आलो.
गोहत्या काय बंदी कायदा लागू आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. का आम्ही एक संस्था अशी मागणी करतो की विशेष असं पथक जिल्हा स्तरावर, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावर फक्त गोरक्षणासाठी पोलिसांचं उभारलं जावं, की जेणेकरून गोरक्षक आणि प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या गोमातेचं, ज्याला राज्य सरकारने राज्यमाता दर्जा दिलेली, गोमातेला शासनाने राज्यमाता दर्जा दिला, त्या राज्यमातेचं संरक्षण होईल अशी आमची मागणी आहे. हर हर अरे.